छत्रपती संभाजीनगर शहराभोवती असलेल्या अनेक फार्म हाऊसवर रात्री उशिरापर्यंत ओल्या पार्ट्यांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. मात्र काही तक्रारी आल्याने फार्म हाऊस चालक मालकांची पोलीस आयुक्तालयात बैठक घेण्यात आली होती. फार्म हाऊससाठी जिल्हा प्रशासनासोबत पोलिसांचे ना हरकत घेणे आवश्यक असून रात्री दहा वाजता फार्म हाऊसवरील विद्युत रोषणाई आणि लाऊडस्पीकर बंद करावेत, अशा सक्त सूचना पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिल्या आहेत. शहर परिसरासह दौलताबाद रोडवर अनेक फार्महाऊस निर्माण झालेले आहेत. या भागात नेहमीच पार्ट्यांसाठी हाय प्रोफाईल व्यक्तींसह तरुणाई मोठी गर्दी करत असते. पर्यटकांसह अनेक कार्यक्रम, लग्न, वाढदिवस या ठिकाणी होतात. काही ठिकाणी गैरप्रकार घडत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलंय. त्यामुळे फार्म हाऊस मालकांची पोलीस आयुक्तालयाच्या सभागृहात बैठक घेण्यात आली आहे. फार्म हाऊसवर शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी मोठी गर्दी असते. खासगी फार्म हाऊसचा व्यावसायिक वापर केला जात असल्याचं देखील समोर आलंय. जर व्यावसायिक वापर करायचा असेल तर तशी परवानगी संबंधित विभागाची घ्यावी लागेल. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या काही व्यक्ती अशा फार्म हाऊसमध्ये आढळून आल्याचा प्रकार समोर आला होता. त्यामुळे यापुढे प्रत्येकाचे आधार कार्ड, ओळखपत्र घेणे बंधनकारक असणार आहे. तसेच कार्यक्रमाचे, पार्टीचे आयोजन करणाऱ्याची शहानिशा न करता ऑनलाईन बुकिंग करू नये, अशा सूचना देखील यावेळी देण्यात आल्या आहेत. तर महाविद्यालयीन तरुण तरुणींचा फार्म हाऊसकडे अधिक ओढा आहे. काही पार्ट्यांमध्ये डीजे लावून रात्री उशिरापर्यंत धिंगाणा असतो. तरुणी महिलांची गर्दी पाहता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता गुन्हे शाखेच्या पथकासह स्थानिक पोलिसांची या ठिकाणी नजर राहणार आहे, असे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांनी सांगितलंय. दारूच्या पार्टीसाठी देखील उत्पादन शुल्क विभागाकडून त्या दिवसाचा परवाना घेणे बंधनकारक असल्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत.